अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि टेस्लाचे CEO elonmusk यांच्यातील वादानं आता पुन्हा एकदा डोकं वर काढले. एकीकडे ट्रम्प यांनी मस्कचं दुकान बंद करण्याचा इशारा दिलाय, तर मस्कने थेट नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याची धमकी दिली आहे. सख्खे मित्र पक्के वैरी कसे झालेत, पाहूयात त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष donald trump आणि टेस्ला एक्सचे CEO elonmusk यांच्यातला वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. पण आता या वादाचं कारण आहे मस्क यांच्या कंपन्यांना मिळणारी सरकारी सबसिडी. त्याचं झालं असं, ट्रम्प यांनी सोशल मीडियात पोस्ट करून थेट मस्क यांच्यावर हल्ला चढवला. इलॉन हा इतिहासातील सर्वात मोठा सबसिडीधारक आहे. सबसिडीशिवाय त्याला कदाचित आपले सर्व व्यवसाय बंद करून दक्षिण आफ्रिकेला परत जावं लागेल. त्यानंतर ना रॉकेट, ना उपग्रह, ना इलेक्ट्रिक कार काही उरणार नाही. त्यामुळे अमेरिकेचा प्रचंड पैसा वाचेल. या वादाला तोंड फुटलं ते मस्क यांनी ट्रम्प यांच्या बिग ब्युटिफुल विधेयकावर केलेल्या टीकेमुळे. काही दिवसांपूर्वी मस्क यांनी एक्सपोज करत हे विधेयक म्हणजे पूर्ण वेडेपणा आणि विनाशकारी असल्याची टीका केली होती. त्यावरून झालेल्या वादानंतर गेल्या महिन्यात मस्क यांनी ट्रम्प प्रशासनातील सरकारी कार्यक्षमता विभागाच्या प्रमुख पदाचा राजीनामा सुद्धा दिला होता. हे कमी झालं म्हणून की काय, elonmusk यांनी आता ट्रम्प यांच्या विरोधात खुलं बंड सुरू केलंय. ट्रम्प यांच्या रिपब्लिकन पक्षाच्या विरोधात अमेरिका पार्टी नावाचा नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याचा इशारा मस्क यांनी दिलाय. जवळपास सर्व रिपब्लिक खासदारांविरोधात भविष्यात निवडणूक लढवण्याचा इशारा दिलाय. हे वेडगळ स्वरूपाचे खर्च विधेयक मंजूर झालं तर दुसऱ्याच दिवशी अमेरिका पार्टी स्थापन केली जाईल. आपल्या देशाला डेमोक्रॅट रिपब्लिकन युनिपार्टीला पर्याय हवा आहे, जेणेकरून लोकांना त्यांचा खरा आवाज मिळू शकेल. मस्क यांचं हे विधान त्यांच्या 22 कोटी फॉलोअर्स पर्यंत पोहोचलंय. त्यामुळे अमेरिकेच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
अमेरिकेचे अध्यक्ष donald trump आणि टेस्लाचे सर्वेसर्वा elonmusk यांच्यामध्ये दिलजमाई झाली आहे असं चित्र मधल्या काळात निर्माण झालं होतं. परंतु वन बिग ब्युटिफुल बिल आल्यानंतर हे चित्र पूर्णपणे आता बदललेलं आहे. हे जर विधेयक पारित झालं तर मी दुसऱ्या दिवशी अमेरिका पार्टी नावाचा तिसरा पक्ष काढेल असंही त्यांनी त्यांच्या एक्सवरील पोस्टमध्ये म्हटलेलं होतं. इतकंच नव्हे तर 2026ला ज्या मध्यावधी निवडणुका होणार आहेत त्याच्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार अतिशय मोठ्या फरकाने पराभूत होतील याची खबरदारी मी घेईल अशी धमकी त्यांनी या पोस्टमध्ये दिलेली होती.
2022 पूर्वी स्वतःला डेमोक्रॅट म्हणवून घेणाऱ्या मस्क यांनी गेल्या निवडणुकीपूर्वी रिपब्लिकन पक्षाशी जुळवून घेतलं होतं. ट्रम्प सरकार सत्तेवर आल्यानंतर ते सत्तेत सामीलही झाले. मात्र तेच मस्क आता नवा राजकीय पक्ष स्थापन करण्याची भाषा करू लागलेत. आता खरंच ते नवा राजकीय पर्याय उभा करणार का याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहिली आहे. Anil Takalkar, Pudhari news, Washington DC.